म्हणजेच थोर क्रांतीवीर शहीद राजगुरू यांची जयंती. आपणाला माहिती आहे, पूर्वी आपल्या देशावर इंग्रजांचे राज्य होते. आपला देश स्वतंत्र करण्यासाठी आपले भारत भारतीय क्रांतिकारक आणि इंग्रज यांच्यामध्ये फार मोठा लढा चालू होता. हा लढा तब्बल नव्वद वर्षे चालू होता. इतका प्रदीर्घ लढा आजपर्यंत कोणत्याही देशाला लढावा लागला नाही. या लढ्यामध्ये अनेक लोक शहीद झाले, त्यांचे संसार त्यांचे संसार विध्वस्त झाले. याच काळात आपल्या सांगली जिल्ह्यातील येडे मच्छिंद्रगावचे क्रांतिसिंह नाना पाटील, वाळवेचे क्रांतीवीर नागनाथअण्णा नायकवडी, कुंडलचे क्रांती अग्रणी जीडीबापू लाड व तासगावचे पहिले आमदार भाई गणपतराव कोळी आणि त्यांच्या सहकार्यांनी इंग्रजांशी झुंज दिली, इंग्रजांना सळो की पळो केले आणि देशामध्ये सर्वात प्रथम तासगावमध्ये इंग्रजांचा झेंडा उतरून आपला भारतीय झेंडा फडकला आणि देश स्वतंत्र झाला. याच काळात पुण्यामध्ये लहुजी वस्ताद साळवी हे फार देशप्रेमी होते. त्यांनी पण इंग्रजांशी झुंज दिली. इंग्रजांशी झुंज देण्यासाठी, आपले क्रांतिकारक तयार करण्यासाठी, क्रांतिकारकांना लाठीकाठी तलवार दांडपट्टा शिकण्यासाठी त्यांनी तालीम काढली आणि त्या तालमीत ते क्रांतिकारकांना लाठीकाठी तलवार दांडपट्टा शिकवू लागले. म्हणून म्हणतात की देशप्रेमी ते लहुजी साळवी म्हणून बनवले शूर मावळे, देशप्रेमी ते लहुजी साळवी म्हणून बनवले शूर मावळे. या लहूच्या तालमीत होते टिळक शिकायला, सावरकर आणि महात्मा फुले वासुदेव फडके सामील झाले. लाठी काठी तलवार पट्टा क्रांतिकार लागले शिकायला, तलवारीचे शिक्षण दिले फेकू लागले समशेर भाले. अशाच प्रकारे एका क्रांतीवीराचा पुणे जिल्ह्यात खेड तालुक्यात राजगुरुनगर येथे जन्म झाला. ते क्रांतीवीर म्हणजेच शहीद राजगुरू.
यांचं नाव आहे शिवराम हरी राजगुरू. त्यांना घरी बापूसाहेब असे म्हणत होते. लहानपणापासून त्यांच्यामध्ये देशाबद्दल देशप्रेम होतं, चिकाटी होती, ध्येय होतं. त्यांनी त्यांचा स्वभाव अतिशय कडक होता. त्यांना अपमान झालेला सहन होत नव्हता. शालेय जीवनात साधारण त्यांचं वय वर्ष चौदा होतं आणि त्यांना इंग्लिश विषयात अपयश आलं, म्हणून त्यांचे वडील बंधू शिवाजी राजगुरू यांनी आपल्या नवविवाहितेसमोर राजगुरूंना इंग्लिश धडा म्हणजे लेसन वाचण्याची शिक्षा दिली. त्यावेळी राजगुरूंचा झालेला अपमान राजगुरूंना सहन झाला नाही. राजगुरूंना म्हणजे बापूसाहेबांना त्यांच्या आईने तेल आणण्यासाठी दिलेले नऊ पैसे आणि अंजीर आणण्यासाठी बहिणीने दिलेले दोन पैसे घेऊन अंगावरच्या कपड्यानिशी राजगुरू घराच्या बाहेर पडले. नाशिकला शिक्षणासाठी गेले. त्यानंतर संस्कृत विषयाचा अभ्यास करण्यासाठी ते काशीला गेले. काशीमध्ये त्यांनी संस्कृत विषयाचा अभ्यास केला. संस्कृत विषयामधील पदवी त्यांनी बहाल केली. त्यावेळी त्यांना त्यांना समजलं की अमरावतीमध्ये बरेचसे क्रांतिकारक लाठीकाठी तलवार दांडपट्ट्याचे प्रशिक्षण घेत आहेत. हे प्रशिक्षण घेण्यासाठी ते अमरावतीला गेले. अमरावतीमध्ये हनुमान आखाडा आहे. गुरुवर्य वैद्य सरांनी एकोणीसशे चौदा साली या हनुमान आखाड्याची स्थापना केली. या आखाड्याचं नाव आहे श्री हनुमान व्यायाम प्रसारक मंडळ अमरावती. हे विदर्भामध्ये आहे. तर या आखाड्यामध्ये क्रांतिकारक प्रशिक्षण घेत होते. क्रांतिकारकांना प्रशिक्षण मिळावं आणि देशाशी देश स्वतंत्र करण्यासाठी इंग्रजांच्या बरोबर आपल्या क्रांतिकारकांनी झुंज द्यावी या हेतूने ही व्यायामशाळा सुरू केली होती. राजगुरू, भगतसिंग, सुखदेव अनेक क्रांतिकारक या व्यायामशाळेचे विद्यार्थी आहेत. सुदैवाने एकोणीसशे शहाण्णव ते दोन हजार दोन पर्यंत या व्यायामशाळेत मला प्रशिक्षक म्हणून काम करण्याची संधी मिळाली होती. ज्या व्यायामशाळेत राजगुरूंना व्यायाम विशारद ही पदवी बहाल करण्यात आली, त्याच व्यायामशाळेत मला एकोणीसशे सत्त्याण्णव रोजी व्यायाम विशारद ही पदवी बहाल झाली आणि व्यायाम विशारदमध्ये माझा प्रथम क्रमांक आला. तर राजगुरूंनी व्यायाम विशारद ही पदवी प्राप्त केल्यानंतर राजगुरू पुन्हा काशीला गेले. काशीमध्ये त्यांची चंद्रशेखर आझाद यांची भेट झाली आणि चंद्रशेखर आझाद यांनी ओळखलं की राजगुरूंच्या राजगुरूंच्या जवळ देशाबद्दल असणारे प्रेम, देशाबद्दलची असणारी तळमळ, एकनिष्ठा ओळखली आणि राजगुरूंना चंद्रशेखर आझाद यांनी आपल्या क्रांतिकारकांच्या गटात घेतले. हा राष्ट्रीय लेवलचा क्रांतिकारकांचा गट होता. या गटामध्ये भरपूर क्रांतिकारक होते आणि या गटात सर्वात लहान वय असणारे राजगुरू होते. वय लहान असलं तरी त्यांच्याकडे मोठमोठ्या जबाबदाऱ्या दिल्या जात होत्या. त्या काळात काही क्रांतिकारक आपलेच आपल्या आपले क्रांतिकारक इंग्रजांच्या बरोबर असायचे, इंग्रजांना फितूर व्हायचे आणि इंग्रजांना फितूर झाल्यानंतर आपल्या बातम्या इंग्रजांना समजायच्या, उद्या काय आपलं नियोजन आहे ते. असाच एक दिल्लीमधील आपला क्रांतिकारक फितूर झाला होता. चंद्रशेखर आझाद यांनी राजगुरूंना जबाबदारी दिली की या क्रांतिकारकाचा वध करायचा आहे. राजगुरू दिल्लीला गेले आणि त्या क्रांतिकारकाचा वध करून पुन्हा सुखरूप काशीला आले. त्यानंतर त्यानंतर पुन्हा एक वेळ अशी आली की इंग्रज पोलिसांनी आपल्या लाला लजपतरायवर लाठी हल्ला केला. इंग्रज पोलीस अधिकाऱ्यांनी लाला लजपतरायांना लाठीने मारहाण केल्यामुळे लाला लजपतराय हे रक्तबंबाळ झाले आणि त्यामध्ये लाला लजपतराय मरण पावले. हा लाला लजपतरायांचा बदला काढण्यासाठी आपल्या राजगुरूंनी त्या पोलीस इंग्रज पोलीस अधिकाऱ्याला गोळ्या झाडल्या आणि ठार मारले. असे हे आपले शहीद राजगुरू होते. शहीद राजगुरू भगतसिंग सुखदेव यांना तेवीस मार्च एकोणीसशे तीस रोजी फाशी देण्यात आली. फाशीवर जाताना सुद्धा राजगुरू भगतसिंग सुखदेव हसत हसत फाशीवर गेले. यांची आठवण आपल्याला सदैव झाली पाहिजे. म्हणून म्हणतात की राजगुरु सुखदेव सदा याद आएंगे, राजगुरु सुखदेव सदा याद आएंगे, सरदार भगत सिंह सदा याद आएंगे, सरदार भगत सिंह सदा याद आएंगे, जलियांवाला बाग नहीं भूला जाएगा, जलियांवाला बाग नहीं भूला जाएगा, चंद्र.